मी राज महाजन डीलर सोनालिका कामालिका ट्रॅक्टर डीलर छत्रपती संभाजीनगर हर्षुल सावंगी सावंगी येथे आपलं राजेंसी नाव आणि शोरूम आहे सोनालिका कंपनीने यावर्षी जे दसरा व दिवाळीसाठी खूप मोठी बंबर स्कीम आणलेली आहे पूर्ण भारतामध्ये जे अकरा हजार अकरा बक्षीस आहे त्याच्यामध्ये प्रथम पंधरा ट्रॅक्टर बक्षीस आहे पासष्ट एच पीचे पंधरा ट्रॅक्टर बक्षीस आहे त्याच्याबादमध्ये सतरा जे कार आहे एकशे अकरा रॉयल एलिफंट बुलट आहे म्हणजे सहा नंबरला जे बक्षीस आहे एकशे एक्कावन्न शाईन मोटरसायकल आहे म्हणजे एक्कावन्न जे पंचवीस ग्रॅम सोन्याचे नाणं आहे त्याच्याबादमध्ये पाचवं बक्षीस आहे एकशे एकवीस रोटा भेटाल त्याच्याबादमध्ये तीनशे एक बक्षीस आहे वॉशिंग मशीन त्याच्याबादमध्ये पाचशे अकरा जे एल ई डी टी व्ही त्याच्याबादमध्ये अकरा हजार एक हजार एकशे अकरा मोबाईल फोन तीन हजार पाचशे अकरा जे आहे तर मिक्सर आणि अकरा अकरा बक्षीस पाच हजार एकशे अकरा जे आहे तर वॉच घड्याळ हे बक्षीस दिलेले आणि ले त्या नंतर सोनालिकाने जे आहे तर आता पहिले जे तर दोन वर्षाची वॉरंटी येत होती आता ट्रॅक्टरवर जे वीस एच पी, पी ते एकशे वीस एच पीपर्यंत सोनालिकाचे ट्रॅक्टर बनतात तर त्याच्यामध्ये सर्व ट्रॅक्टरांना जे पाच वर्षाची वॉरंटी दिलेली आहे आणि सोनालिका जे आहे भारतातली सगळ्यात निर्यात करणारी नंबर एकची कंपनी त्या व्यतिरिक्त दसऱ्या व दिवाळीसाठी जे आहे आप ले आपल्याकडे जे तर फायनान्स सुविधा बँक लोन सुविधा खूप व्यवस्थित आहे त्याच्यामध्ये जे नव्वद टक्क्यापर्यंत आपण फंडिंग करून देतो शेतकऱ्याला फक्त दहा टक्के डाऊन पेमेंट भरून दे, दे तर आपण ट्रॅक्टर हार्वेस्टर वगैरे रोटावेटर नागर सगळं सर आ, ही स्कीम केव्हापासून सुरू झाली आतापर्यंत किती शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन त्यांनी याच्यामध्ये जे जे आतापर्यंत आपल्याकडे कमीत कमी एक पंचवीस शेतकऱ्यांचं याच्यामध्ये या स्कीम मध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा नोव्हेंबर ऑगस्ट ते नोव्हेंबर आठ नोव्हेंबर पर्यंत दुसऱ्या दिवाळीनिमित्त निमित्त काही अजून ऑफर का याच्या म्हणजे दसरा दिवाळीमध्ये भरपूर मोठी स्कीम आहे कोणतो कोणतो मॉडेल याच्यामध्ये ट्रॅक्टरमध्ये का ट्रॅक्टरमध्ये जे आपलं सर्वात जास्त विक्री होतं छत्रपती मॉडेल सातशे पंचेचाळीस सर ट्रॅक्टरच्या अनेक कंपन्या आहेत तर आपल्या सोनालिकाची वैशिष्ट्य काय आहे ट्रॅक्टरचं सोनालिका जे सर्व ट्रॅक्टरपेक्षा डिझेल कमी खातं डिझेल कमी खपत आहे त्याच्या बाद मध्ये जे आपले जे स्पेअर पार्ट आहे बाकीचे जसं जॉन्डियर झालं न्यू हॉर्लंड झालं त्यांचे जे स्पेअर पार्ट आहे आपल्यापेक्षा जे आहे तर तीन पटीने महाग आहे आपले जे स्पेयर पार्टची रेट एकदम वाजवी आहे त्याच्या त्याच्याबादमध्ये आपले स्पेअर पार्ट सर्विस जे आहे ते इझिली कुठेही अव्हेलेबल होऊन जातं बाकी ट्रॅक्टरचं जा कसं असतं आता जॉन्डियर वगैरे न्यू हॉर्लंड याला जे आहे तर बाहेर कोणीही हात लावू शकत नाही आपलं जे देशी ट्रॅक्टर आहे भारतीय बनावटीचं ट्रॅक्टर आहे भारतातच बनतं स्वदेशी ट्रॅक्टर असल्यामुळे जे आहे ते इझिली कुठे याचं तुम्हाला काम केलं जातं बाकी ट्रॅक्टरचं काम कुठंही केलं जात नाही आणि स्पेअर पार्ट जे आहे तर त्यांचे तीन पटीनं माग येतात आणि त्यांचं जे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये अव्हेलेबल नसतं बाकी कंपन्याचं आपलं जे सोनालिकाचं स्पेअर पार्ट जे आहे ते इझिली कुठंही अव्हेलेबल असतं आपल्या पण भरपूर स्पेअर पार्ट अव्हेलेबल आहे बाकी कंपन्यामध्ये काय होतं की जे शोरूमला जर अव्हेलेबल असलं तरच भेटतं नाही तर मग त्यांना जे आठ दिवस पंधरा दिवस शोरूमवाले जेव्हा मागवून घेतील वरून तेव्हाच ते भेटतात सर्विस सेंटर वगैरे हो सर्विस सेंटर आपल्या पाठीबागाचे इथं सर्व सर्व्हिस सेंटर वगैरे सगळं शेतकऱ्यांना घरपोच सेवा देतात आपलं पण पूर्ण घरपोच सेवा आहे आपलं जे घरपोच सेवा म्हणजे आपली सुविधा अशी आहे की ज्या राणामध्ये ज्या वावरामध्ये ट्रॅक्टर चालू आहे तिथं डायरेक्टली आपण स्पॉटवर सर्व्हिस देतो ट्रॅक्टर कुठेही वाहन उभं करायची गरज नाही जिथं तुम्ही काम करताय ज्या फील्डमध्ये तिथं येऊन आमची मेकॅनिक डोअर टू डोअर स्पॉटवर सर्व्हिस देतात सर तुम्ही दुन दुन या क्षेत्रात केव्हा उतरलात आणि राज एजन्सीची स्थापना केव्हा राज एजन्सीची स्थापना जे नऊ सप्टेंबर दोन हजार आठ रोजी झालेली आहे टोटल आपल्याला पहिलं आपलं जे शोरूम होतं फुलंब्री ते दोन हजार आठ ते दोन हजार एकोणीस पर्यंत जे फुलंब्रीला येतं दोन हजार एकोणीस नंतर आपण इथे शोरूम चालू केलं सोनालिका ट्रॅक्टरला ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे सोनालिका ट्रॅक्टरला नंबर एकचा चा प्रतिसाद कारण बाकी ट्रॅक्टरपेक्षा आपल्या याची रेट पण कमी आहे डिझेल पण कमी लागतो आणि सर्व्हिस पण इझिली अवेलेबल होते या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार शेतकरी बांधवांना दसरा व दिवाळीचं मी हे आवाहन करेल की जास्तीत जास्ती सोनालिका ट्रॅक्टर घ्या तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट कसा देता येईल ते आम्ही देणार आणि दसरा दिवाळीच्या त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी आनंद कदम ॲज ए एरिया मॅनेजर औरंगाबाद डिस्ट्रिक्ट मी सोनालिका सोनालिकामध्ये मी स्वतः दोन हजार पाचपासून जवळजवळ आज म्हणजे वीस वर्ष झालं सोनालिकामध्ये आहे सोनालिका कंपनीची स्थापना एकोणीसशे शहाण्णवला पंजाब स्टेट होशियारपूरमध्ये झाली आज सोनालिका वीस एच पी ते एकशे वीस एच पीपर्यंत प्रत्येक श्रेणीमध्ये ट्रॅक्टर बनवते एकाच छताखाली तीन लाख ट्रॅक्टर बनवणारा प्लॅन्ट फक्त सोनालिकाकडं आहे आज भारतात कुठेही म्हणजे एकाच छताखाली तीन लाख ट्रॅक्टर बनवणारा कुठल्याही कंपनीचा प्लांट नाही आहे ते सोनालिकाने शक्य केलेलं आहे आणि आज जर मार्केटच्या ह्याने सांगायचं झालं तर एवढ्या कमी वेळात म्हणजे आज शहाण्णव ते सव्वीस म्हणजे इतक्या कमी वेळात सगळ्यात फास्ट ग्रोथ करणारी एकमेव सोनालिका कंपनी आहे कारण आजपर्यंत भरपूर ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बावीस तेवीस कंपनी आहेत त्यामध्ये सोनालिकानी आज तिसऱ्या क्रमांकाचा भारतात तिसऱ्या क्रमांकाचा ट्रॅक्टर विक्रीमध्ये नंबर आणून मध्ये एक नंबर सोनालिका आहे सध्या म्हणजे सगळ्याच गोष्टी सोनालिका सध्या एवढी ग्रोथ फास्ट चालू आहे आणि ग्राहकाचा पण त्याचप्रमाणे प्रतिसाद चांगला आहे त्यामुळे सोनालिका निश्चितच येणाऱ्या पाच वर्षात एक नंबरला मार्केट मध्ये जाईल भरपूर कंपन्या आहे असं वेगवेगळ्या याच्यामध्ये तर सोनालिका का यावं शेतकरी सोनालिका घेण्यामागचं कारण एकच आहे की सोनालिका जे इन प्लांट म्हणजे वेंडर कडून पार्ट न घेता प्रत्येक नट बोल्ट गिअर टोटल टोटल मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करतं त्यामुळे त्याची किंमत जी आहे सोनालिकाने कमी ठेवलेली हो आहे बाकीच्या कंपन्यांचे बाहेरून वेंडरकडून पार्ट घेतात त्यामुळे त्यांच्या किमती वाढतात आणि प्रोडक्ट मध्ये जे आहे शेतकऱ्याच्या हिशोबानी शेतकऱ्याला जी, जी आवश्यक फीचर्स पाहिजे ट्रॅक्टर मध्ये ते एकमेव सोनाली आहे प्रत्येक शेतकऱ्याला विचारून ट्रॅक्टर मध्ये बदल करते वॉरंटी जातात पाच वर्षाची अगोदर दोन वर्षाची प्रोडक्ट प्रोडक्ट कॉन्फिडन्स एवढा वाढलेला आहे की आज पाच वर्ष ट्रॅक्टरला कुठलंही म्हणजे में मेंटेनन्स निघत नाहीये अगोदर दोन वर्षाची वॉरंटी देत असताना आता कंपनीने पाच वर्षाची वॉरंटी केलेली आहे कारण प्रोडक्ट एकदम सुटेबल बनलेला आहे त्यात कुठलेही म्हणजे हे नाही आहेत सर मॅन्युफॅक्टर सर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये दे देशभरात सोनालिकाचा किती शेअर्स आहे देशभरात ना तर तेरा पर्सेंट आहे तेरा आपल्या मराठवाड्यामध्ये किती डीलरशिप आहे मराठवाड्यात जवळजवळ सव्वीस डीलरशिप आहेत अच्छा ट्वेंटी सिक्स बरं या निमित्ताने शेतकऱ्यांना शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार शेतकरी बांधवाला मी एवढं सांगू इच्छितो की कुठलंही म्हणजे सोनालिका आज शेतकऱ्यांसाठी प्रत्येक फीचरनी जे हायड्रॉलिक असो किंवा कुठली सगळ्यात मेंत्र आहे इम्प्लिमेंट जातात इम्प्लिमेंटसाठी एकदम सुटेबल हायड्रॉलिक बनवलेलं आहे वाजवी किंमत ठेवलेली आहे ऑल कुठल्याही मराठवाड्यात जाल तर तुम्हाला एकच किंमत मिळेल एवढ्या कमी किमतीत सोनालिका एवढे भरपूर फीचर देते त्यानंतर मेंटेनन्स कमी डिझेल खपत कमी म्हणजे ग्राहकांना प्रत्येक गोष्ट जी आवश्यक आहे ती सर्व सोनालिका उपलब्ध करून देते त्यामुळं माझं शेतकऱ्यांसाठी एकच म्हणणं आहे की एक वेळेस सोनालिका शोरूमला जाऊन किंवा सोनालिकाचा ट्रॅक्टर विक्रेत्याला भेट देऊन ट्रॅक्टर विषयी प्रो, ट्रॅक्टरच्या प्रोडक्ट विषयी एक एक गोष्टीची माहिती करून घ्या किमतीची माहिती करून घ्या आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून ट्रॅक्टर परचेस करा